नमस्कार सखींनो, मी अनिता वाडकर कलाश्री किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत अशी मशरूम मंचुरी. तर यासाठी लागणारं साहित्य, मशरूम घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून ते एका चार असे भाग करून घेतलेले आहेत. यानंतर घेतलेला आहे कांदा, मिरची, आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर सगळं बारीक चिरलेलं आहे. यानंतर तिखट, मीठ आणि हळद आणि यानंतर घेतलेला आहे टोमॅटो केचप. इथं बाउलमध्ये घेतलेलं आहे मी कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि बेसनचं पीठ. यानंतर याच्यात टाकत आहोत हळद, तिखट, थोडंसं मीठ चवीपुरतं टाका आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडासा लागला तर तुम्ही ओवासुद्धा क्रश करून टाका आणि थोडं पाणी घालून आता आपण हे छान त्याची पेस्ट करून घेणार आहोत. ते चमच्याने मिक्स करूया. जर थोडं जाड वाटलं तर आणि थोडंसं पाणी टाकूयात. मी इथं थोडं पाणी आणखी टाकते आणि आता चमच्याने मस्त हे फेटून घ्यायचं आहे थोडं, कारण आपलं जे कॉर्नफ्लॉवर आहे त्याच्या गुठळ्या लगेच होतात थंड पाण्यामध्ये, त्यामुळे ते मिक्स करून घेतलं आहे. आणि आता मी मशरूमचे कट केलेले पीसेस घालत आहे. आणि यानंतर गॅसवर आपली कढई ठेवलेली आहे, तेल तापलेलं आहे. चला तर आपले मंचुरियन मस्त गोल्डन कलर होईपर्यंत तळून घेऊयात. तर थोडं पाणी असताना मशरूम काय करायचे आहे, थोडेसे आपल्या कपड्यावर किंवा कागदावरती पसरवून ठेवा, नाही तर तेलात घालताना फार तेल उडतं. तर इथं पाहू शकताय गोल्डन मस्त कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि याप्रमाणे सगळे आपले मशरूम तळून घ्यायचे आहेत. तर मी पुन्हा एकदा टाकून ते तळून घेते आहे. आणि इथं पाहू शकताय किती मस्त असा खणखणीत आवाज येत आहे त्याला. तर तयार झालेले आहेत आपले सर्व मंचुरियन. आता आपण ह्याची ग्रेव्ही तयार करतोय. तर थोडं तेल मी त्याच्यातलं काढलं कढईतलं आणि हे गरम केलेलंच तेल आहे. तर ह्याच्यात आपण सर्वप्रथम घालत आहोत लसूण आणि थोडी लसूण आपली तळली की त्याच्यात टाकणार आहोत किसवलेलं आलं आणि बारीक चिरलेली मिरची आणि हे फिरवून घ्यायचं आहे. यानंतर आपण घालत आहोत लांब बारीक चिरलेले 2 कांदे आणि आता कांदा आपल्याला मस्त लालसर होईपर्यंत तो तळायचा आहे, जाळायचा नाही आहे, शिजेल असं तळायचं आहे. यानंतर आपण टाकणार आहोत टोमॅटो आणि टोमॅटो हो छान मऊ होईपर्यंत आपल्याला तो फिरवून घ्यायचा आहे. तर इथं छान आपला टोमॅटो मऊ झालेला आपला दिसतोय. मग आपण टाकणार आहोत ह्याच्यात तिखट यानंतर टाकणार आहोत थोडंसं मीठ. ग्रेव्हीला जितकं हवं असेल तितकं चवीनुसार टाका. यानंतर पुन्हा थोडीशी हळद टाकते आहे मी आणि मग उरलेलं आपलं जे पीठ आहे मंचुरियन तळून ते ह्याच्यात घालायचं आहे, त्यामुळे ग्रेव्ही थोडीशी दाटसर होईल. तर इथं आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि शेवटी आपण टाकत आहोत सगळ्यांचं आवडतं असं टोमॅटो चिली सॉस. तर थोडंसं तिखट असलं की मस्त लागतं, म्हणून मी तिखट असलेला सॉस वापरते. आणि हे थोडंसं आता फिरवून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. आणि यानंतर आपले तयार झालेले मंचुरियन आपण ह्याच्यात घालत आहोत. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचे आहेत वर खाली करून. तर पेस्ट ही प्रत्येक आपल्या मशरूमला लागायला हवी असं परतवून घ्या. आणि यानंतर ती गरमागरम सर्व करायची आहे. तर यानंतर आपण टाकत आहोत मस्त सगळ्यांची आवडती छान दिसणारी अशी हिरवीगार कोथिंबीर. चला तर मग गरमागरम आपली मशरूम मंचुरी खायला घेऊयात. तर सखींनो, आजची आपली ही रेसिपी आपणास कशी वाटली कृपया आपण ही करून पहा, खाऊन पहा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.